नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही घडामोडी अशा असतात की ज्या लक्षात येतात, पण थोडासा अभ्यास केल्यानंतर आणि त्याच्या मागं असं काय घडतं आहे की ज्या कारणामुळं अशा घडामोडी घडल्यात असा प्रश्न पडावा. आता बघा, वाल्मिक कराड आणि इतर मंडळींच्या संदर्भामध्ये हायकोर्टात जामीन अर्जावरची चर्चा सुरू आहे. अचानकच त्या चर्चेचा नूर सगळा बदलतो जेव्हा चार्जशीट फ्रेम करण्यासाठी जिथं ते स्पेशल न्यायालय आहे, जिथे हे सगळं सुरू आहे, तिथं एक अर्ज येतो आणि त्या अर्जामध्ये असं म्हटलं जातं की सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार आणि जयराम चाटे यांचा असा अर्ज येतो की निष्पक्ष न्याय प्रक्रियेचं जे मूलभूत तत्व आहे, ज्याला नॅचरल जस्टिस आपण म्हणतो, ती धोक्यात येते आहे आणि त्यामुळं सरकारनं नियुक्त केलेले जे विशेष विशेष असे सरकारी वकील आहेत, श्री उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील काही तुम्ही ठेवता कामा नये. नॅचरल जस्टिसची कॉन्सेप्ट अशी आहे की ज्याच्या विरोधात आणि ज्यांनी दोन्ही पार्टी, वादी आणि प्रतिवादी, ह्या दोघांनी जे काही म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये पुरेशी संधी त्यांना द्यायला हवी त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी. आणि एखाद्याने एखादा मुद्दा उपस्थित केला त्याला प्रतिवाद करत असताना दोन्ही बाजूनं त्या संदर्भामध्ये पुरेशी शहानिशा व्हावी. That is called natural justice. किंवा जी अग्राईव्ह पार्टी आहे ज्याच्या विरोधामध्ये असे कुठल्या तरी स्वरूपातले गुन्हे दाखल झालेले आहेत, तर तिला पूर्ण बचावाची संधी मिळायला हवी. आणि म्हणूनच उज्ज्वल निकम हे ज्या खटल्यामध्ये ज देशभरामध्ये गाजले, तो अजमल अमीर कसाबचा जो खटला आहे, अजमल अमीर कसाबच्या खटल्यामध्ये पण अजमलला म्हणजे ह्या कसाबला एक वकील दिला होता आपण. Can you imagine? Bharat सरकारने एक वकील दिला होता, कारण नॅचरल जस्टिस प्रमाणे त्याला स्वतःच्या बचावाची संधी असायला हवी. <coughs> किंवा माफ करा, किंवा न्यायालयाचा मित्र म्हणून ज्याची नियुक्ती होती ती कशासाठी, तर संबंधित जो वकील आहे, संबंधित आरोपी आहे, तो वकील नाही नियुक्त करू शकत, त्याकडे पैसे नाही आहेत किंवा अनेक काहीतरी कारण आहेत. अशा वेळेला न्यायालय म्हणतं की सो अँड सो फलाने तुम्ही जरा ह्यांची बाजू सांगा. तशी न्यायालयामध्ये प्रोव्हिजन आहे. म्हणजे काय, तर दोन्ही बाजूनं नैसर्गिक न्यायाचं तत्व पार पाडावं असं एकूण न्यायालयाचं मूलभूत तत्व आहे. त्या तत्वाचा आधार घेत ह्या मंडळींनी असं म्हटलं की उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीशी निगडीत आहेत आणि त्यामुळं तिथं निष्पक्ष अशा न्यायाची आम्हाला अपेक्षा नाही. तुम्ही म्हणाल हा काय बादरायण संबंध आहे? फॅक्च्युअली it is correct की श्री उज्ज्वल निकम यांनी लोकसभेची निवडणूक लढली होती. त्यांचा वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या उमेदवारांनी अगदी थोडक्या मतांनी पराभव केला. त्यानंतर त्यांचं राज्यसभेवरती पुनर्वसन झालं आणि अधूनमधून चर्चा असते की उज्ज्वल निकम हे कदाचित आपल्या देशाचे कायदा मंत्री वगैरे बनू शकतात. पण काय आहे की त्याचा आणि ह्या खटल्याचा काय संबंध आहे? कारण प्रॉफिट ऑफ ऑफिस लॉ प्रमाणे उज्ज्वल निकम यांनी माझ्या आकलनाप्रमाणे दोन ठिकाणी उपस्थित राहणं हे कायद्याला अनुसु अनुसरून नाही आहे. पण आता हे बघायला हवं की ॲज अ ॲडव्होकेट म्हणून त्यांनी आधीच ज्या प्रकरणामध्ये स्वतःची नियुक्ती त्यांची झालेली आहे त्या प्रकरणामध्ये कधी कदाचित ते कंटिन्युएशनमध्ये राहू शकतात आणि त्याचाच एक भाग आहे की ज्या कारणामुळं उज्ज्वल निकम हे अजूनही संतोष देशमुख यांच्या खून खटल्यातले विशेष असे वकील आहेत. मला वाटत नाही की पुढच्या कुठल्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होईल. आता प्रश्न असा पडला असेल आपल्याला की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अचानक उज्ज्वल निकम यांची नियुक्ती रद्द करावी अशी मागणी का आली? आणि खरी इंटरेस्टिंग गोष्ट तिथं आहे. कारण काय झालंय की मस्साजोग गावचा सरपंच असलेले गावचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह अनेक आरोपीवरती खून, मकोका कलमांचा गुन्हा दाखल आहे. या सगळ्या संदर्भामध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या सुनावणीत सरकारी वकिलाच्या वतीनं पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो पुरावे पेनड्राईव्ह सादर केले गेले, ज्याच्यात मारहाणीचं दृश्य आहे. आणि पुढील सुनावणी तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला ही तारीख महत्वाची आहे, कारण हे जे आरोपी आहेत वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, जयराम चाटे, ज्यांच्या विरोधात अठराशे पानाचं चार्जशीट आहे, ज्याच्यात मकोकाचा समावेश आहे, तर त्या आरोपींच्या विरोधामध्ये चार्जशीट जी काही आलेली आहे त्याच्यात आता गुन्हे फ्रेम होतील, ते त्यांना लांबवायचं आहे. साधी गोष्ट आहे, कारण जितक्या कायदेशीर तुम्हाला तिकडीम वापरता येतील तेवढ्या वापरायच्या, खटला लांबवत ठेवायचा आणि त्या खटल्याच्या संबंधित असलेलं जे काही वातावरण समाजामध्ये आहे ते कमी कमी करायचं आणि जेवढे म्हणून स्वतःसाठी उपलब्ध असलेले कायदेशीर पर्याय आहेत ते सगळे वापरायचे. आता त्याच्यात हे पण झालं की त्या दिवशीचा जो एक आरोपी होता त्या आरोपीला चक्कर आली, चक्कर येऊन तो पडला वगैरे वगैरे. कारण सुदर्शन घुलेचं जेव्हा नाव पुकारलं गेलं तेव्हा चक्कर येऊन तो खाली पडला. आणि असं का होतं? एक तर ताण असतो खूप. इमॅजिन करा की ह्या खटल्यामध्ये ज्या पद्धतीचा सामाजिक दबाव आहे, ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून झाला, हत्या झाली त्यांची, असं दिसतं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अत्यंत निर्घृणपणे ही कृती केली गेलेली आहे. अगदी न्यूज अँकर पासून ते तिथे वकील सुद्धा अस्वस्थ होत आहेत ह्या खटल्याचे सगळे तपशील बघताना. म्हणजे काय, कठोरात कठोर शिक्षा येणार, दुर्मिळात दुर्मिळ असं दिसतंय, रेअरेस्ट ऑफ रेअर. या संदर्भात मी आधीच तुम्हाला विश्लेषण करून सांगितलं की what is the definition of rarest of rare. एक, अल्पवयीन मुलामुलीवरती केलेला अत्याचार, असा कोणताही गुन्हा की ज्या गुन्ह्यामुळे सामाजिक मोठं अस्वस्थता पसरले. नंबर तीन, जेव्हा हा गुन्हा घडला त्यावेळेला त्या गुन्हेगाराची मानसिक स्थिती काय होती, या सगळ्याचा एकत्रित विचार करून तो रेअरेस्ट ऑफ रेअर मानला जातो. या केसमध्ये पहिला मुद्दा सोडला की अल्पवयीन मुलाचा संदर्भ, तो दुसऱ्या दोन्ही गोष्टी घडलेल्या आहेत. एक, समाजामध्ये प्रचंड प्रमाणात अस्वस्थता पसरली आहे. समाजातला असा कोणताही घटक नाही की त्या घटकाला असं वाटतं की ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून झाला ती ती करणारी मनोवृत्ती ही जेलच्या बाहेर राहायला हवी. आणि दोन, या सगळ्या याच्यामध्ये त्या गुन्हेगारांची जी मानसिक वृत्ती आहे ती निर्घृण होती का? येस. कारण ती जी मोकारपंथी नावाचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती जे व्हिडिओ कॉल केले गेलेले आहेत ते itself a very big evidence की त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की अत्यंत शांत डोक्याने आपला स्वतःचा, कारण हे का केलं त्याने, संतोष देशमुख ज्यांनी आपल्या गावात एखादी कंपनी येते आणि ते गावात येणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून रोजगार लोकांना मिळेल, त्यामुळे त्या कंपनीला त्रास होणे, हे दोन कोटीची खंडणी वगैरे मागत होते, त्याला विरोध केला. तो विरोध केल्यानंतर ह्यांच्या लक्षात आलं की हा जर विरोध नाही मोडून काढला तर आपलं हे जे दहशतीचं साम्राज्य आहे ते साम्राज्य काही टिकणार नाही. मग त्यांनी काय केलं तर हे साम्राज्य टिकवण्यासाठी संतोष देशमुख यांना हलाहल करून मारलं. म्हणजे अत्यंत थंड डोक्याने गाडी अडवून लातूरवरून बीडच्या दिशेने येत असताना संतोष देशमुख यांना सात आठ तास प्रचंड मारहाण करून तो खून केलाय. म्हणजे हे रेअरेस्ट ऑफ रेअर आहे. आता ह्याचा अंदाज सगळ्यांनाच आलेला आहे की खालच्या न्यायालयानं जर ह्या मंडळींना फाशीची शिक्षा सुनावली तर ते पुढच्या कोणत्याही न्यायालयात, म्हणजे आता हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण जाईल, कारण ही जी आरोपी मंडळी आहे ती स्वतःला वाचवण्याचा आणि त्यांचे जे कोणी मदतगार असणारे कुटुंबातले त्यांचे नातलग ते प्रयत्न करतीलच. त्या केसमध्ये हे रेअरेस्ट ऑफ रेअर ठरवून आपल्याला कठोरात कठोर शिक्षा होऊ नये ह्यासाठी करत असलेले हे तिकडीम आहे आणि म्हणून त्यांना उज्ज्वल निकम नको आहे. त्या उज्ज्वल निकम सारख्या मोठ्या वकिलांचा औराच इतका मोठा असतो की त्यांचा न्यायालयातला प्रेझेन्स, उपस्थिती इटसेल्फ अ टेलिंग स्टोरी, की ज्या वेळेला ते तिथे उपस्थित असतात त्यावेळेस आपसूक न्यायाधीशावरती एक दबाव येतो. अर्थात ते काही कायदा मोडून करतात असं माझं म्हणणं नाहीये, पण नॉर्मल कोर्समध्ये जे वकिलांना प्रतिप्रश्न ते करू शकतात ते उज्ज्वल निकमांसारख्या निष्णात फौजदारी वकिलाला प्रश्न करताना किंवा त्या संदर्भात जजमेंट देत असताना खूप विचार करायला लागेल ना त्यांना, कारण जे कोपर्डीमध्ये झालं, उज्ज्वल निकमच तिथे वकील होते, फाशीची शिक्षा झाली. सो आत्ता हा जो उज्ज्वल निकम यांचा इतिहास आहे तो इतिहास पाहता आपल्याला कठोरात कठोर शिक्षा होईल याचा अंदाज आल्यामुळं आपल्याला उपलब्ध असलेले सगळे कायदेशीर मार्ग चोखाळण्याचा हा आरोपींचा प्रयत्न आहे. पण त्याच्यातनं एकच दिसतंय, काही एक दिवसाचा उशीर होईल पण ह्या आरोपींची कठोर शिक्षा ही ठरल्यासारखी दिसते, ज्या पद्धतीनं सरकारी पक्षानं हे सगळं प्रकरण तपासलंय आणि प्रत्यक्षात कोर्टामध्ये आणलंय. थांबूया आपण इथे. यातल्या प्रत्येक घडामोडीकडे यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे की अलीकडच्या काळातला हा अत्यंत असा दुर्दैवी घटनाक्रम आहे की ज्याच्यातनं काहीतरी चांगलं समाजामध्ये जावं आणि ज्या आरोपींनी निर्घृणपणे संतोष देशमुखांचा खून केलाय आणि त्यांच्या कुटुंबांना बेवारस केलं आहे एका अर्थाने, तर ते एक धडा म्हणून ह्या गुन्हेगारांना शिक्षा होऊन महाराष्ट्रासमोर उदाहरण ठरेल. थांबूया आपण इथे.